गेल्या काही दिवसांपूर्वी भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील आणि विवेक कोल्हे यांनी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यानंतर राजकीय क्षेत्रात चर्चांना उधाण आले होते. आज हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादीची तुतारी फुंकली असून कोपरगावचे विवेक कोल्हे यांनी मात्र अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही. आगामी काळात विवेक कोल्हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार असल्याची चर्चा असून आगामी काळात विवेक कोल्हे काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हर्षवर्धन पाटलांचे पक्षप्रवेशावर विचारले असता त्यांनी सांगितले की राजकारणात टायमिंग महत्त्वाचं असतं, त्यामुळे तुतारी फुंकण्यासाठी विवेक कोल्हे योग्य वेळेची वाट पाहत आहेत का, आणि असे असेल तर ती योग्य वेळ कोणती, अशीच चर्चा मतदारसंघात रंगत आहे.
तरीच्या काळात हर्षवर्धन पाटील आणि तुम्ही सोबतच पवार साहेबांना भेटला होता. आता हर्षवर्धन पाटील गेले तिकडे, आता तुमचं काय?
हर्षवर्धन पाटील आणि मी दोघंही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे स्वर्गीय आमचे आजोबा कोल्हे साहेबांनी स्थापन करण्यामध्ये योगदान होतं, संस्थापक होते. त्या संस्थेच्या मीटिंगमध्ये मी, हर्षवर्धन पाटील, स्व शरद पवार साहेब आम्ही सर्वच त्या मीटिंगला होतो आणि स्वाभाविक त्या मीटिंगमध्ये आमची भेट होऊन सहकारावर आणि इतर असलेले शेती कृषी विषयांवर चर्चा झाली, परंतु कुठलीही राजकीय चर्चा त्यावेळेस आम्ही केलेली नाही.
मात्र आता ते तुम्ही पुढे जा, मी आलोच, असं काही झालं का मग?
नाही, असं काही कल्पना नाही. हर्षवर्धन पाटील आणि मी वेगवेगळ्या संस्थेवर, साखर संघ असेल, व्ही एस आय असेल, आम्ही काम करतो, परंतु काही दिवसांपासून त्यांच्या मनामध्ये ही खदखद होती आणि त्या निर्णयातून त्यांनी बोलून दाखवली.
तुमची चर्चा तशी झाली आहे का?
तुमच्याही मनात खदखद आहे ना मग?
निश्चितपणाने आमच्या मनामध्ये खदखद ही विद्यमान आमदारांच्या बाबतीत आहे की त्यांनी विकास कामं या ठिकाणी केलेले नाही, आमचं हक्काचं पाणी या ठिकाणी गेलेलं आहे आणि ह्या सगळ्या प्रश्नांमुळं कोपरगाव कुठंतरी अधोगतीला जात आहे का काय अशी शंका आम्हाला निर्माण होते आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर आम्हाला त्यांच्या बाबतीत निश्चितपणाने आमचा विरोध राहील.
मध्ये जी अ, समीकरणे बदलली मध्यंतरी, इथं अजित पवार गट महायुतीमध्ये आला, त्यानंतर अनेकांना संधी देखील आता मिळत नाहीये, तर तुम्हाला देखील आता कोपरगावात संधी मिळत नाही, तर आता तुम्ही आघाडीतल्या कोणत्या पक्षाकडे ऍप्लिकेशन केलंय?
नाही, अजून काही आम्ही जॉब ॲप्लिकेशन तुम्ही जर म्हणत असाल तर तसं काही नाही. राजकीय निर्णय हा एकाने घेऊन चालत नाही, त्याच्या मागचा हेतू स्पष्ट असावा लागतो. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांशी आमचं चर्चा चालू आहे. निश्चितपणाने योग्य वेळी योग्य तो टायमिंग राजकारणामध्ये महत्त्वाचा असतो, तो टायमिंग साधून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ एवढं मात्र निश्चित.
सात तारखेला सात तारखेला मेळावा आहे.
मात्र निवडणूक निव- लढ- लढवण्यावर तुम्ही ठाम आहात का आणि निवडणूक लढवणार का?
निश्चितपणाने निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्ते आग्रही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाच वर्षामध्ये नैराश्य या ठिकाणी तालुक्यामध्ये झालेली आहे. पस्तीसशे छत्तीसशे कोटीचे बोर्ड या ठिकाणी लागलेले आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र कुठलाही विकास त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बगलबच्चांच्या व्यतिरिक्त कुठेही विकास या ठिकाणी दिसून येत नाही.